नवापूर नगराध्यक्ष पदाच्या दोन उमेदवारांनी घेतली माघार. नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज माघारीची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर रोजी संपली असून माघारीनंतर नवापूरच्या निवडणुकीचे अंतिम चित्र स्पष्ट झाले आहे. नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले आहेत. यात अपक्ष उमेदवार ओम विश्वास बडोगे तसेच गणेश भानुदास वडनेरे यांनी माघार घेतली आहे. यानंतर नगराध्यक्षपदाच्या रिंगणात आता एकूण पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात राहणार आहेत. नगरसेवक पदासाठी 11 उमेदवारांची माघार. प्रभागनिहाय नगरसेवक पदासाठी एकूण 11 उमेदवारांनी अर्ज मागे घेतले आहेत. माघारीपूर्वी सर्व प्रभागातून मिळून मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. माघारीनंतरही स्पर्धा तितकीच तीव्र राहणार असल्याचे चित्र आहे. अंतिम आकडेवारी. नगराध्यक्षपदासाठी पाच उमेदवार रिंगणात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातर्फे जयवंत जाधव, काँग्रेस पक्षातर्फे प्राध्यापक दीपक जयस्वाल, भारतीय जनता पार्टीतर्फे अभिलाषा चिन्मय वसावे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षातर्फे खलील खाटीक, जिल्हा विकास आघाडीतर्फे विश्वास बडोगे यांच्यात लढत निश्चित झाली आहे. नगरसेवक पदासाठी 11 उमेदवारांनी माघार घेतली आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 ब मधून भालचंद्र गुलाबराव पाटील, मावची अभिषेक फतेसिंग, प्रभाग क्रमांक 2 ब मधून हेमलता नारायण साळुंखे, प्रभाग क्रमांक 3 ब मधून सुशील राजेंद्र दुसाने, प्रभाग क्रमांक 4 ब मधून होरा अनिसा मकसूद, खाटीक बी हारून, प्रभाग क्रमांक 6 ब मधून रितेश दर्जी, ओम विश्वास बडोगे, प्रभाग क्रमांक 7 ब मधून शेख फरान अब्दुल जलील, येवले मंगेश गंगाधर, प्रभाग क्रमांक 11 क मधून गावित तेजस्वी रमेश. 11 प्रभागातून उपलब्ध 23 जागांसाठी एकूण 108 पालिका सदस्य उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात राहणार आहेत. नवापूर नगर परिषद निवडणुकीत माघारी संपल्यानंतरही राजकीय वातावरण चांगलेच तापले असून पुढील काही दिवसात प्रचाराला वेग येण्याची शक्यता आहे. प्रमुख पक्षांबरोबरच अपक्ष उमेदवारही दमदार पद्धतीने मैदानात असून या निवडणुकीत चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.